नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली एक हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार नऊशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली आठशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे फॉर मध्यम स्टेपल.